शिवसेनेचा महापौर बसणारच होता. निवडणुकीच्या आधीपासून आम्ही सांगत होतो, जरी आम्ही सत्तेत नसलो तरी सर्वसामान्य जनतेची नाळ आम्हाला माहिती आहे. सर्वसामान्याच्या अडचणी काय आहेत, आम्ही कोणत्या टोकापर्यंत जाऊन सर्वसामान्याचे काम करतो याबद्दल आम्हाला विश्वास होता. म्हणून मी सुरुवातीला म्हणल्यावर बऱ्याच लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की बाबा उबाठाचा महापौर कसा बनेल परभणीमध्ये. मी म्हणलं समय ध्यान दो, मग तुम्हाला लक्षात येईल की कसा बनेल म्हणून. आणि आज ते चमत्कार झालेला.
भाजपनं बऱ्याच प्रमाणात नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना यश मिळालं नाही. काय म्हणता?
नाही, चंद्रपूरची घटना घडल्यानंतर त्यांचा आत्मविश्वास वाढला होता, पण आम्हाला माहित होतं आमचं काँग्रेस बरोबर प्री अलायन्स होतं आणि एक आम्हाला विश्वास होता आमच्या नगरसेवकांना की तुम्ही काही किती रक्कम तुम्ही त्यांना द्यायचा प्रयत्न केला तरी नगरसेवक फुटणार नाहीत.
ठीक आहे, ठीक आहे.
पण एकही नगरसेवक आमचा फुटला नाही. उलट आम्ही त्यांना विनंती केली होती मीडियाच्या माध्यमातून की तुम्हाला विरोधी बाकावर बसवण्याचा जन आदेश झालेला आहे, त्या आदेशाचं आपण पालन केलं पाहिजे, आपण विरोधी बाकावर राहा, चांगल्या प्रकारचं काम करा, यासाठी आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्या होत्या. पण काय असतं, स्वार्थ कधी नडतो लोकांना, पण स्वार्थपणामध्ये डोळे आंधळे होतात आणि कुठं ना कुठं तरी काहीतरी सापडेल अशा प्रयत्नात ते होते, पण त्यांच्या हाती काही सापडलं नाही. आणि जनतेने आम्हाला प्रचंड बहुमत दिल्याबद्दल सर्व नगरसेवकांचे अभिनंदन करतो आणि पुढे त्यांना ज्या काही हे चालवण्यामध्ये आव्हान येतील त्या आव्हानाबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
काँग्रेस.